खूप रस्ते धुकं कसल्यामुळे समोर दिसतंय नाही, काहीच दिसत नव्हतं, पूर्ण धुकं धुकं होता. वरती थांबलो पंधरा मिनिटं झाली, वरती जायला पण चान्स नाही आणि खाली यायला पण चान्स नाही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आम्ही माउंटन व्ह्यू या हॉटेलमध्ये थांबलेलो काल रात्री त्र्यंबकेश्वरमध्ये. आता सकाळी चाललोय त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला. तिथून पुढे जायचं प्लॅनिंग बघूया कुठे आहे ते. चाललेत, गाडी मागे घेत आहेत, सगळे बॅग वगैरे सेटअप करतायत. बघा मॉर्निंग व्ह्यू. आणि हे आमचे फ्रेंड्स लोक, भेंडी गवार लोक, हे गवार पाठचा एकदम गवार आहे भेंडी, काय विषय नाही. सकाळ सकाळी बोलतो अभिनय वनकर मला दाखव, आमचा मेन गाईड आणि मेन माणूस अभिनय वनकर.
हाय, आम्ही आता चाललो Trimbakeshwar temple. Good morning guys. Hi. हे कशी करते हे
मित्रांनो, आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलोय आणि नाश्ता करायला थांबलोय. हो, काय ऑर्डर केलंय?
वडापाव.
वडापाव, आपला फेमस वडापाव ऑर्डर केलाय. मित्रांनो, गाडी वगैरे पार्किंग करून आम्ही चाललोय दर्शनासाठी. गाडी इथेच मागे पार्क केली आणि शेठ आजारी पडले, डोकंदुखी झाली. आजारातून फिरत फिरत चाललोय, रस्ता काय सापडत नाही, विचारत विचारत चाललोय रस्ता मंदिराचा.
हाय.
रस्ता हाच आहे, आम्ही उलट सुलट फिरून आलेलो आहे. गाडी पार्किंग एका ठिकाणी केली. इकडे सगळे भाजी मंडई आहे, आम्ही मार्केटमधूनच फिरतोय. आज ऑफ डे असल्यामुळे जास्त क्राऊड नाही. काल इथे लोकल लोकलांना विचारलं की खूप गर्दी होती, म्हणजे जवळजवळ चार पाच तास लाईनमध्ये लोक होती, तेव्हा कुठे दर्शन झालं लोकांचं. आज आमचं एवढं नशीब चांगलं आहे म्हणून काय गर्दी नाही आज. अभिनय नेहमीसारखा मेन बनलाय, पुढे चाललाय, मेन माणूस आहे आमच्यात, आणि बाकी सगळे आम्ही मागे थांबलोय. त्याचे चाललंय शूटिंग विटिंग चालू आहे. आणि आपल्या समोर जे मंदिर आहे, समोर दिसतंय ना का, हां हेच मंदिर आहे, इथेच आपल्याला जायचं आहे. मी पण पहिल्यांदाच जातोय, दाखवतो तुम्हाला. मंदिर आम्हाला भेटलेलं आहे. इथे महाद्वार आहे, उत्तर महाद्वार आहे. इथे आम्हाला जायचं या दिशेने.
मी पूर्व महाद्वाराजवळ आलेलो आहे. मागेच महाद्वार आहे. चप्पल वगैरे काढतोय. पुढचा प्रवास मला व्हिडिओमध्ये दाखवतो. संपूर्ण खाली आहे, आज गर्दीच नाही आहे, नाहीतर आम्हाला खूप उशीर झाला असता. कोणच नाही आहे आज. चांगला नशीब आहे आमचा, दर्शन एकदम चांगल्या पद्धतीने भेटेल. पूर्ण एरिया पूर्ण खाली आहे, संपूर्ण गर्दी असते इथे.
बंद झालं म्हणजे
हा पण एरिया पूर्ण खाली, कोणीच नाही आज. हा इथे लाईन, इथून पासून लाईन सुरुवात होते. एवढी गर्दी आहे, नॉर्मल आहे, बाकी सगळे एरिया खाली आहे.
इकडे वाटल्यास पुढे.
हर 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 बम बम. मित्रांनो, अजून दर्शनासाठी रांग सुरू झालेली नाही, आतमध्ये पूजा चालू आहे. दर्शनची रांग थोड्या वेळाने सुरू होईल अशी अनाउन्समेंट केली.
तारीख येते हा ती. तारीखचा काही विषय नाही, ब्लॉग काय आज उद्या नाही पडणार.
म्हणजे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आता. थोडेसे फोटो बिटो क्लिक करायचा विषय चालू आहे त्यांचा. दर्शन एक नंबर झालाय. आलंय. तर आता आम्ही चाललोय हरिहरगडाच्या दिशेने. प्लॅन तर ठरलाय, गाडीत बघूया काय चेंजेस होतंय किंवा काय, तर बघूया, गाडीत सांगतो तुम्हाला. ते आमचं दर्शन वगैरे सर्वांचं घेऊन झालंय. आता आम्ही चाललोय पार्किंगला. पार्किंगला गेल्यावरती गाडीत बसू आणि पुढचा प्लॅन बहुतेक हरिहरगडाचा आहे. गाडीत डिसिजन होईल प्लॅनिंगचा. आणि दर्शन एक नंबर झालं, गर्दी नसल्यामुळे जास्त काही एवढा त्रास नाही आला. दर्शन एक नंबर प्रॉपर झालं. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता हरिहर गडावरती. जवळपास इथून दहा किलोमीटर हरिहर गड आहे. तर नऊ ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या बघूनच बघून म्हणजे बोर्ड वाचूनच साहिल शेठ घाबरलाय. त्याची फाटून हातात आली मंडळी खरोखर. तो बोलतोय की मी गाडीतच थांबणार, तुम्ही वरती जावा. हा आमचा विषय असा आहे की जायचं तर सगळ्यांनी, नाही तर कोणीच नाही, नाही तर सगळेच गाडीत बसून राहायचं बाई.
काय वाटतं अभिनय तुला?
मला तर बाई जायचं आहे, मला फील करायचं आहे हरि हरिहरगड. I am excited.
काय मग साहिल येणार का नाही तू?
नाही, घेऊन जाणार
का रे? हा घाबरलास?
का?
गलत ना मला लांब टिकते तो.
आणि वन प्लस मध्ये आयफोन मध्ये
मध्ये काढू गलस भारी आहे, एक नंबर.
जिंकल त्याचे काय दहा रुपये ते. हा
हो, हो, हो.
तुला दाखव ते दे तुला याच्यावर बोल. चला
मी टाकणार ना पाण्यात.
तर मित्रांनो, आम्ही आता हरिहरगडाच्या अर्ध्यावरती आलोय. इथून वरती अर्धा तास लागतोय असे काकांचं म्हणणं आहे दुकानवाल्या. पाऊस खूप आहे, रस्ता थोडा स्लिपरी आहे, पण जोश मात्र काही कमी नाही. सगळे मात्र एकदम एक्सायटेड आहेत वरती जाण्यासाठी. साहिल भाऊ येणार नव्हते तरी पण आलेत. त्यांचा जोशने आमचे सुरेश भाऊ पण एकदम टवटवीत झालेत. मागचा नेचर बघा, एक नंबर आहे. आणि एका पाय एका माणसाची पायवाट.
एक फोटो.
खाली आहे.
खतरनाक पण आहे. रोड पण स्लीपर आहेत एकदम. पावसामुळे एकदम डेंजर वातावरण झाले. हर हर महादेव, हर हर. मित्रांनो, पब्लिक बघा किती आहे. गर्दी आहे. सिच्युएशन एकदम डेंजर, फुल ट्रॅफिक. भरपूर ट्रॅफिक झालाय. मित्रांनो, वरती खूप ट्रॅफिक झालाय, तुम्हाला दिसत असेल. धुकं कमी झाल्यामुळे थोडंफार दिसतंय, नाही तर काहीच दिसत नव्हतं, पूर्ण धुकं धुकं होता. इथे थांबलो, पंधरा मिनिटं झाली. वरती जायला पण चान्स नाही आणि खाली यायला पण चान्स नव्हता. ट्रॅफिक आहे.
हर हर.
तर मित्रांनो, आमचा हरिहरगड फिरून झालेला आहे. बाकीचे लोकेशन होते, सगळे पॉईंट झालेत. तर आम्ही आता नाशिकला आहोत. सी एन जी भरतोय. सी एन जीसाठी लाईन लावली. ऑलमोस्ट एक तास होत आला, नंबर काय आमचा लागत नाहीये. तिथून मागून लाईन होती आमची, तिथून आम्ही इथपर्यंत आलो. यायला आम्हाला अर्धा तास लागलाय. अजून मागे पुढे तीन गाड्या आहेत, त्याच्यानंतर आमचा नंबर येणार आहे. आणि प्रवास एक नंबर झाला आमचा, काय विषय नाही.
कसं वाटलं रे प्रवास?
खूप छान.
तुम्हाला कसं वाटलं रे प्रवास?
एक नंबर.
स्वर्ग स्वर्गाचं असं बघितलं बघितलं का?
स्वर्ग.
तर मित्रांनो, प्रवास एक नंबर झाला. देवदर्शन पण अं, विषय नाही, मस्तच झालं सकाळ सकाळी गर्दी नसल्यामुळे. आणि अं, अशा प्रकारे आम
सगळ्यात भारी कुठलं वाटलं माहितीये का? साहिल चढला ना हरिहरगड, तो सगळ्यात बेस्ट. तो खूप घाबरत होता चढायला.
तर अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास केलेला आहे. सीएनजी भरणार आणि घरच्या दिशेने रवाना होणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ म्हणजे मिनिंगलेसच ब्लॉग आहे आमचा. आवडला तर बघा, नाहीतर सोडून द्या. आपल्या भावाला प्रेम करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब.